ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सर्वजण मिळून आता मंदिरामध्ये म्हणजे देवी आईच्या मंदिरामध्ये गेलेले असतात. आता मित्रांनो आता आपल्याला या मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, म्हणजे देवी आईचा खूप मोठा चमत्कार मित्रांनो आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता सगळेजण जेव्हा मंदिरामध्ये गेलेले असतात म्हणजेच रविराज, कल्पना, पूर्णा आजी आणि सायली आणि प्रतिमासुद्धा हे सगळेजण मंदिरामध्ये गेलेले असतात. आता मंदिरामध्ये देवी आईच्या गेल्याच्या नंतर अंबाबाईच्या मंदिरामध्ये आता सायली अंबाबाईसमोर येते आणि अंबाबाईसमोर गेल्याच्या नंतर ती देवी देवी आईला फूल वाहते आणि तिच्यासमोर साखर ठेवते आणि तिला म्हणते की देवी आई खूप झाला आता एकवीस वर्ष झाले आणि तू प्रतिमा आत्याची स्मृती गेलेली आहे म्हणून, पण आता लवकरात लवकर त्याची स्मृती परत दे आणि मी तुला मनापासून प्रार्थना करते. आता घरचे लोकसुद्धा खूप वाट बघत आहे प्रतिमा आत्याची स्मृती येण्याची आणि पूर्णा आजी तर किती वाट बघत आहे की कधी त्यांची मुलगी त्यांना आई म्हणून हाक मारेल म्हणून. आणि आता खूप झालं, एकवीस वर्षानंतर त्यांना त्यांची मुलगी परत मिळालेली आहे, पण ती मिळाली तर अशी की त्याची स्मृती गेलेली आहे. पण देवी आई हे सर्व काही चमत्कार तूच करू शकते आणि तूच आता देवी आई आता प्रतिमा आत्याची स्मृती ही परत आणू शकते असं आता सायली खूप मनातून आता देवी आईसमोर प्रार्थना करीत असते. पुन्हा ती म्हणते देवी आईला की पूर्णा आजीला असं वाटते की लवकरात लवकर माझ्या प्रतिमाची स्मृती कधी परत येतं आणि कधी ती मला मुलगी म्हणून हाक मारते. आणि प्रतिमा आत्याला सुद्धा खूप ह्या गोष्टीचा त्रास होत आहे आणि आम्हाला सुद्धा प्रतिमा आत्या हे खूप दिवसानंतर मिळालेली आहे. आम्ही एकवीस वर्ष वाट बघितली त्यांची आणि त्या आत्ता आम्हाला परत मिळालेल्या आहे आणि त्यांच्यासोबत खूप काही वाईट घडलेलं आहे. पण मित्र पण आता लवकरात लवकर देवी आई आता त्यांची स्मृती तू परत दे आणि हा सर्व काही चमत्कार हा तूच करू शकते आणि हे तुझ्याच हातामध्ये आहे. आणि लवकरात लवकर सगळेजण प्रतिमा आत्याच्या स्मृती परत येण्याची वाट बघत आहे असं आता देवी अंबाबाई समोर आता सायली ही मनातून प्रार्थना करते आणि तिला साखर चढवत असते. तेव्हा देवी आईचा सुद्धा खूप मोठा चमत्कार होतो. म्हणजेच आता देवी आईसमोर आता सायलीने जे काही फूल वाहलेलं होतं ते फूल आता पडून आता सायलीजवळ येते. तेव्हा आता सायलीला संकेत मिळतो का खरंच आता नक्कीच काही ना काही चमत्कार होणार म्हणून. आता सगळ्यांची देवप्रार्थना झाल्याच्या नंतर आता देवी आईचा अंबाबाईचा सगळ्यांचा नमस्कार घेतल्याच्या नंतर आता सगळेजण बाहेर येतात. तेव्हा तिथे बाहेर आता जोगतीन एक जोगतीन बसलेली असते. आता ती जोगतीन आता सगळ्यांना म्हणत असते की तुमच्या घरामध्ये खूप चांगले लोक आहे आणि खूप मोठ्या मनाचे लोक आहेत आणि तुमच्या घरामध्ये आता एकवीस वर्षानंतर खूप आनंद आलेला आहे आणि लवकरात लवकर तुमच्या मुलीची सुद्धा स्मृती आता परत येणार आहे असं आता एक ऐकल्याच्या नंतर आता पूर्णाजीला तर खूपच मोठा आनंद होऊन जातो आणि त्या खूप हसायला लागतात. तेव्हा ती जोगतीन आता सायलीकडे बघते आणि ती म्हणते की रडू नको मुली आणि तू टेन्शनसुद्धा घेऊ नको, तुला एकवीस वर्षानंतर तुझ तुला तुझी आई मिळालेली आहे आणि ती लवकरात लवकर तुला मुलगी म्हणून हाक मारेल आणि तू टेन्शन घेऊ नको. खूप वर्षानंतर तुमच्या घरामध्ये आनंद आलेला आहे, खुशी आलेली आहे आणि त्या खुशीचा तुम्ही खूप आनंद घ्या असं आता ती जोगतीन आता म्हणत असते. तर पूर्णाजीला थोडा प्रश्नच पडतो आणि पूर्णाजी आता कल्पनाला म्हणत असते की सायली तर प्रतिमाची मुलगी नाही आहे, ती तर तन्वी आहे. तर ही जोगतीन सायलीला का बरं प्रतिमाची मुलगी म्हणत आहे आता असं ती म्हणत असते. तेव्हा प्र इकडे कल्पनाला सुद्धा थोडासा विचारच पडलेला असतो. मित्रांनो, आता इकडे आता ती जोगतीन आता इकडे प्रतिमाला म्हणत असते की प्र माई, तुझी बुद्धी म्हणजे स्मृती स्मृती ही खूप दिवसानंतर गेलेली आहे आणि एकवीस वर्ष झाले तुला तुझ्यासोबत खूप काही घडलेलं आहे आणि लवकरात लवकर तुझी स्मृतीसुद्धा परत मिळणार आहे आणि तुला खूप चांगले लोक मिळालेले आहे आणि तुझ्या घरचे लोक खूप मोठ्या मनाचे आहे, तुला खूप ते साथ देत आहे आणि लवकरात लवकर तुझी स्मृती देवी आईच्या चमत्काराने परत येणार आहे आणि खूप दिवसानंतर तुझी तुला मुलगीसुद्धा परत मिळणार आहे, तुझा परिवार तुला मिळणार आहे आणि तू थोडा आठव की तुझ्यासोबत काय घडलेलं आहे म्हणून आणि तू आठवण्याचा प्रयत्न कर, मागच्या भूतकाळामध्ये जा आणि तू थोडंसं आठवण्याचा प्रयत्न की तुझ्यासोबत अखेर घडलं काय होतं. आता ती जोगतीन आता प्रतिमाला खूप फोर्स करत असते आणि तिला म्हणत असते की तुझ्यासोबत अखेर घडलेलं काय आहे आणि तुला तुझी स्मृती लवकरात लवकर देवी आई तुला परत मिळून देईल म्हणून आणि देवी आईचा खूप मोठा चमत्कार तुम होणार आहे म्हणून असं आता ती जोगतीन आता म्हण सांगत असते. तेव्हा आता सगळेजणांना प्रश्नच पडत असते. तेव्हा आता इकडे प्रतिमा हे सर्व काही ऐकल्याच्या नंतर प्रतिमाला तिचा मागचा भूतकाळ आठवायला सुरुवात होतो आणि ती तिच्या डोळ्यासमोर छोटी तन्वीचा ॲक्सिडंट आणि सर्व काही, छोटी तन्वीला कसं तिने मंदिरामध्ये मधुभाऊंच्या जवळ तिने सोडलेलं होतं आणि तिच्या मागे जसा कसा काय महिपत हा लागलेला होता हे सर्व काही तिला आठवायला सुरुवात होते. तेव्हाच तिची स्मृतीसुद्धा थोडी थोडी परत मित्रांनो आता येता ये येताना दिसत आहे. तर मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता प्रतिमाची स्मृती पूर्णपणे परत आलेली आहे आणि मित्रांनो आता पुढे नक्की आता सायलीला कशी काय प्रतिमा आता मुलगी म्हणून हाक मारेल आणि सायलीची सुद्धा आता मित्रांनो आपल्याला स्मृती ही परत येताना दिसणार आहे. आता तर या मालिकेमध्ये पुढे नक्की काय काय ट्विस्ट होणार हे पाहणं तर रंजक असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.